व्हिडिओच्या सर्वात अगोदर सर्वांना जय श्रीराम. तर प्रत्येकाच्या घरी एकच अडचण असते की आमचे लेकरं मेथीची भाजी खात नाहीत, आमचे लेकरं पालकाची भाजी खात नाहीत. तर त्यासाठी मेथी आणि पालक दोन्ही स्वच्छ करून धुवून चिरून बारीक घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ तसेच एक वाटी ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं व्यवस्थित एकदम. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरेपूड टाकायची, त्यानंतर एक चमचा धनेपूड टाकायची. आपण लागलीच हळद अर्धा चमचा टाकून घ्यायची. त्यानंतर 5-6 मिरच्याचे तुकडे आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ घालून खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं व्यवस्थित असं मिश्रण. आणि मोठा मोठा हातावर असा चुरगळून ओवा पण टाकायचा, बारीक ओवा नाही वाटायचा, मोठा मोठाच ठेवायचा. त्यानंतर या सर्व मिश्रणाला आपण एकत्र एकजीव करून असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. हे बघा कसा एकदम घट्टसर गोळा झाल्याच्या नंतर आपले धपाटे पण एकदम छान नाजूक नाजूक आणि पातळ पातळ होतात. थोडासा घट्ट हे झाल्याच्या नंतर उंडा लगेच हे बघा मी धपाटे एक थापून भाजत आहे. ज्यांच्या घरी तूप आवडत असेल तर तूप लावायचं, बटर आवडत असेल बटर, तर मी तेलाचाच वापर केलेला आहे यामध्ये. एकतर आपल्या पोटामध्ये मेथी पण चालले, पालक पण चालले आणि लेकरांना पण खूप आवडते. डब्यामध्ये द्यायला पण एकदम सोपा आणि सिंपल पदार्थ आहे हा. थोडं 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 तेल लावून एकदम पातळ पातळ छान क्रिस्पी क्रिस्पी एकदम छान होत असतात धपाटे. आणि बनवताना मोडतही नाहीत. त्याची एक खासियत अशी आहे की ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे त्याचे तुकडे नाहीत पडत त्या धपाट्याचे. आणि धपाट्याला हे 4-5 असे होल करून घेतले ना, त्यामध्ये तेल लावलं की वाफेनं मस्त होतात. हे बघा माझे धपाटे कसे बनलेले आहेत. कमेंट करून सांगा की कसे वाटायले धपाटे.